Audio Jungle. Audio Jungle.
आज सोमवती अमावस्या असल्याने लोणावळा येथील पांगोळी या निसर्गरम्य गावी असलेल्या श्री संत बाळूमामा देवाच्या मंदिरात भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. अखंड भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या संत श्री बाळूमामा देवाचे मंदिर हे लोणावळा पांगोळी धनगर वस्ती या ठिकाणी आहे. या मंदिरात आज सोमवती अमावस्या असल्याने सकाळपासूनच या मंदिरात मामांच्या दर्शनासाठी भक्तांनी गर्दी केली होती. मुंबई आणि पुणे जिल्ह्याच्या मध्यवर्ती हे मंदिर असल्याने अनेक ठिकाणाहून भक्त या ठिकाणी येत असतात. या सगळ्या भक्तांच्या भंडाऱ्यांची व्यवस्था संत श्री बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या वतीने केली होती. तर रोजच या मंदिरात दर्शनासाठी असंख्य भाविक भक्त येत असल्याचं देवस्थान विश्वस्त ट्रस्ट प्रमुख बबन खरात यांनी सांगितलं आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.